राम राम मंडळी, मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर ही बघा कशाची उसळ बनवलेली आहे. तर छान अशी सोयाबीन आणि पावटे सोलून ठेवले होते. तर मग म्हटलं त्याचीच उसळ बनवूया. तर हे बघा कढईमध्ये दोन माप तेल घातलेलं आहे. मग त्याच्यामध्ये मी थोडेसे जिरे घातले. छान असं तेल तापल्यावरती जिरे तडतडले आहेत व्यवस्थित. नंतर त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो एकदमच टाकून घेतला. व्यवस्थित असा छान परतून घ्यायचा कांदा टोमॅटो. आणि मग त्याच्यामध्येच मी हळद व गरम मसाला थोडासा टाकलेला आहे. अगदी थोडासा, जास्त रोजच्या जेवणाला गरम मसाला चांगला नाही, घशात गरम होते एकदम. तर गरम मसाला शक्यतो मी जास्त जेवणामध्ये वापरत नाही, कधीतरीच. आणि थोडासा आपल्या झाडाचा कढीपत्ता आहे, तर थोडासा कढीपत्ताही टाकलेला आहे. सुगंध खूप छान येतो कढीपत्त्याने. व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं. टोमॅटो व्यवस्थित असा शिजला पाहिजे तेलामध्ये. छान असं टोमॅटो कांदा शिजलेला आहे. त्याच्यामध्येच थोडंसं मीठ घातलं चवीनुसार. आणि हे लाल तिखट आहे आपलं घरचं कांदा लसूण मसाला, तर हे दोन चमचे घातलेले आहे. व्यवस्थित छान असं परतून घेऊन मग मी कुकरमध्ये का शिजवून घेतलं, तर असं डायरेक्ट आपण फो फोडणी दिली की ती ते बी थोडेसे कच्चे राहतात, व्यवस्थित शिजत नाही. तर त्यासाठी कुकरला छान असे मऊ शिजवून घेतलेले आहे. आणि हे बघा हे सगळं घालून घेतलं व्यवस्थित परतून. ते शिजून जे राहिलेलं होतं पाणी त्या पाण्यामध्येच घातलेलं आहे, आपण एक्स्ट्राचं पाणी घातलेलं नाही. थोडंसं शेंगदाण्याचं कूट आहे, जाडसर वाटलेलं आहे कूट. कोथिंबीर भरपूर सारी घालायची आणि कोणताही पदार्थ कोथिंबीरीशिवाय शोभा येत नाही कोणत्याही पदार्थाला. तर खूप छान असा पदार्थ दिसतो कोथिंबीरीने. तर ह्या अशा पद्धतीने नक्की उसळ करून पहा. आणि हे बघा असे छान असे शिजलेले आहे. कुकरला शिजवून घेतल्यामुळे का मस्त असे मऊ शिजलेले आहे. आणि हा आहे ओल्या खोबऱ्याचा किस, तर व्यवस्थित असा किस व्यवस्थित पसरून घेतलेला आहे आणि आपली भाजी तयार आहे. तर ही उसळ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलला सब करा, बेल आयकॉन क्लिक करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ स्किप न करता पहा. धन्यवाद.